नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आम्ही आत्ता आहे आगामी स्टार प्रवाहावरती एक मालिका येते आहे येड लागलं प्रेमाचं, आणि त्याच्यामध्ये वर्णी लागलेले अर्थात नीना कुलकर्णी मॅडम यांचं. मला पहिलाच प्रश्न तुम्हाला असा विचारायचा की मालिकेने तुमची निवड केली की तुम्ही मालिकेला निवडलं?
<laughs> मला असं वाटतं जेव्हा तुम्हाला ऑफर येते तेव्हा मालिकेने तुमची निवड केलेली असते. म्हणजे आपण नाही गेलो त्यांना सांगायला की आम्हाला, पण ती जेव्हा मला मालिका आली ह्याचा अर्थ त्यांनी निवडलं होतं की बाबा ह्या जर काम करतील तर आम्हाला चालतील. त्याच्यामुळे पण त्याच्यानंतर आपण निवडायची असते. आणि ही मालिका म्हणजे मी डोळे मिटून निवडली, कारण एक ते ह्याची गोष्ट सशक्त आहे, कलाकार उत्तम आहेत, स्टार प्रवाहावरती येते, त्याच्यामुळे सगळ्याच उजव्याच बाजू होत्या, डावं काहीच नव्हतं.
<laughs> मग त्या उजव्यामध्ये अशा कुठल्या गोष्टी आवडल्या तुम्हाला खास?
एक तर मला ज्यांनी ह्याची गोष्ट लिहिली आणि स्क्रीन प्ले लिहिला आहे त्यांच्यावर मी आधी काम केले, संदीप सिकंद, ते प्रोड्युसरही आहेत त्याचे, आणि त्यांच्यावर मी दोन तगड्या हिंदी सिरियल्स केलेल्या आहेत. एक म्हणजे थोडा है बस थोडे की जरूरत है, ज्याच्यात मध्यवर्ती होती माझी भूमिका आणि आईचीच होती पण वेगळी होती म्हणजे, आणि ये है मोहब्बतें. तर अतिशय ताकदीच्या आणि अतिशय सक्सेसफुल अशा मालिका त्यांनी लिहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे जेव्हा त्यांच्याकडनं ऑफर येते तर मी का नाही म्हणेन. मला माहिती आहे ते जेव्हा ते मला विचारत असतील तर ते नक्कीच माझा तो रोलही त्या ताकदीचा असेल.
आवर्जून मला हे तुम्हाला विचारायचं, तुम्ही एक स्थित्यंतर बघितलेली आहेत अशी मालिका विश्वाविषयीच आपण बोलूयात. म्हणजे सुरुवातीला जी मालिका होत्या त्या अगदी 10 एपिसोड किंवा 21 एपिसोड अशा पद्धतीची ते एक सिरीज करायचं ते, मग ती सह्याद्री किंवा या काही चॅनल्सवरती होती. नंतर त्याचा एक अंक वाढत गेला, मग आता हजार हजार एपिसोड होतात. सो ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता आणि ह्या मालिकेच्या निमित्ताने तुम्ही काय विचारलं होतं का की किती एपिसोड होणार आहेत?
काय माहितीये, मी जेव्हापासून टेलिव्हिजन करते तेव्हा तर तू म्हणतोयस तसं मालिका म्हणजे आता मी अडोस पडोसी माझी पहिली मालिका तसं पाहिलं तर हिंदीमधली, म्हणजे हिंदी मराठी दूरदर्शनवरती त्या आठवड्यात एकदा दाखवल्या जायच्या, अशाच मी बऱ्याच केल्यात.
एक आठवड्यात.
मग नंतर मला वाटतं सोनीवरती का कुठल्या तरी याच्यावरती हिना नावाचा माझा एक शो होता, तो पण असंच आठवड्यात एकदा होता. त्याच्यामुळे डेलीज त्याच्यानंतर आल्या आणि मग तिथे सगळंच बदललं. म्हणजे ते कमर्शियल सेटअप झाला, TRP झाले, लोक त्याच्याकडे आकर्षित होऊ लागले. तर डेलीज मध्ये सुद्धा मी 2003 का 4 साली पहिली माझी डेली केली, ती म्हणजे अधुरी एक कहाणी. तर असं मी टेलिव्हिजनची ग्रोथ पाहिलेली आहे. डेलीमध्ये यायला खरं सांगून मी आधी कचरत होते थोडीशी, बरं ते आम्ही फिल्म्स पण करत होते, नाटकही करत होते. मला असं वाटायचं डेली म्हणजे रोज, कारण आम्ही ज्या पिढीतून येतो तिथे असं इतकं 15-15 तास काम करायचं आणि रोज जायचं आणि काहीच तुम्हाला माहिती नसतं आणि डायलॉग पण नाही, असं भीती बागुलबुवा जास्त होता. पण जेव्हा मी मालिकेमध्ये काम करायला लागले आणि मला त्यातले गुण दिसायला लागले, गुण पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सतत लोकांच्या समोर विविध रोल्समध्ये असता. मला जे वैविध्य डेली सोप्सने दिलंय ते मला कदाचित दुसरीकडे मिळालंच नसतं. म्हणजे खलनायिका येऊ शकता तुम्ही, नायिका येऊ शकता, तुम्ही साईड रोलही करू शकता, म्हातारे तरुण काय काय सोडलंय, ऐतिहासिक आता स्वराज्य जननी जिजामाता पण मी केलं.
हो.
त्याच्यामुळे खूप वैविध्य आहे टेलिव्हिजनमध्ये आणि मला खूप आवडतं काम करायला. दुसरं म्हणजे यंगर पिढीबरोबर काम करायला विशेष हे वाटतं, कारण आता काय आम्ही काय सतत यंग दिसणार नाहीत नाही का, आम्ही ज्येष्ठ जाऊ आणि त्यांना आमची गरज आहेच. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर काम करणं आणि ते खूप फोकस्ड आहेत मला असं वाटतं आजचे कलाकार, विशेष करून ह्या मालिकेतले कला. मला असं ह्या मालिकेचा एक अत्यंत उजवा पॉइंट हा आहे की ह्याचं कास्टिंग, जे ते दोघे जण घेतलेले आहेत, विशाल निकम आणि जय दुधाणे, जे बिग बॉस चे विनर म्हणजे एक आहे आणि रनर अप आहे, आणि पूजा बिरारी. आणि हे जे एका बाजूला आतिशा नाईक, अतिशय सशक्त असे कलाकार घेतले ज्यांना अतिशय तगड्या भूमिका आहेत आणि म्हटलं तसं गोष्टीचा पाठिंबा आहे. मग म्हणजे झालंच ना, सगळं ताट वाढलेलं आहे, नुसतं जेवायचंय जाऊन.
निश्चित. पण मला एक असंही की डेली सोप आल्यानंतर 14-15 तास लोक काम करत होते आणि आता अनेक अशा कंप्लेंट्स किंवा काही गोष्टी कानावर येतात की सेटवरती काही गोष्टी उपलब्ध नाहीत, कलाकारांची गैरसोय होते वगैरे वगैरे वगैरे. तुमच्या बाबतीत असा कुठला अनुभव आहे का आणि तुम्हाला वातावरण कसं लागतं सेटवर?
मी मगाशी म्हणलं मी खूप पूर्वीपासून काम करत आले रे, तिथे तर केव्हा काहीच नव्हतं म्हणजे <laughs> व्हॅनिटी कसली डोंगराची.
व्हॅनिटी नव्हतं तिथे.
आणि आता अंकही हे किती म्हणजे किती मी केलं, हिंदी शोज खूप केले त्या काळात, जे वीकली असायचे, वीकली शोज खूप केलेत. तेव्हा तर काहीच नसायचं, काही म्हणजे सोयीच नसायच्या, एका रूम मध्ये सगळे हार्डली. देवयानीपर्यंत मला असं वाटतं ही परिस्थिती तशी होती की अगदी एवढं काही हे चाललं नव्हतं म्हणजे कलाकारांना काही. तर मी त्या परिस्थितीतून आल्यामुळे मी माझी ना म्हणजे माझ्या स्वभावातच नाही की कुरकुर करणं. नका करू ना, तुम्ही स्वेच्छेने काम घेता, तुमच्याकडे काम अभावाने येतं आणि तुमचं नशीब चांगलं म्हणून काम. मी खरं सांगते, कलाकाराला ह्याच्याबद्दल नेहमीच ग्रेटफुल असायला हवं की तुमच्याकडे कामं येतात आणि तुम्हाला त्याच्यामुळे फक्त मेहनत त्या कामावर घ्यायची असते आणि त्याच्यामुळे उकडतंय हे होते, ठीक आहे, घरात पण आपल्या उकडतो ते आपण कोणाला म्हणतो, स्वतःला बोलणार का? तर मी त्या मनाने खूप कमी कंप्लेंट करणारी अभिनेत्री आहे. माझ्या कुरकुरी खूप कमी असतात आणि जे काही मला पाहिजे असतं ते मी आधीच सांगते. म्हणजे पहिल्याच दिवशी ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट तर वेगळंच असतं, त्याच्याशी काही नाही, त्याच्यात काही नसतं.
कॉन्ट्रॅक्ट होता.
तुमच्या ज्या रिक्वायरमेंट्स आहेत त्या तुम्ही आधीच सांगितल्या तर तुम्हाला बाय the time शूटिंगचा तर वेळ कशाला वाया घालवायचा. शूटिंगचा वेळ फार मौल्यवान असतो माहितीये, 12 तास 13 तास जे असतात ते मौल्यवान वेळ असतो, त्याच्यामध्ये तुम्ही फाटे नाही फोडायचे. तर माझी डिसिप्लिनच ती आहे पहिल्यापासूनच. त्याच्यामुळे मी असं नाही की बा शूटिंग खोळंबलंय माझ्यामुळे, माझा बीगच बरोबर दिसतच नाही, असं काही मी केलेलं नाही. तुम्हाला जेव्हा शॉटला बोलवलं त्याच्या आधी जर काही तुमचं ते करून तिकडे जायचं.
मग तिथे जाऊन तुम्ही सांगा की आता वेळ मला कधी आहे याच्यामध्ये, की जर तुम्ही इंटेलिजंटली या गोष्टी केल्यात ना तर मला नाही वाटतं तुम्हाला कमी त्रास होईल. दुसरं म्हणजे जेवण, तर मला म्हणजे मध्यंतरी सुरुवातीला मी सेटवरच जेवते, नंतर वयोमानाप्रमाणे मला लक्षात आलं की नाही, मी माझं माझं जेवण घेऊन सगळं माझा डबा सगळं मीच देते. म्हणजे कुरकुर करण्यासाठी नाही आपण जाऊ शकत तिकडे, असं मला वाटतं.
वा वा, पण ही शिकण्यासारखी गोष्ट आहे अर्थात.
नाही, माझा स्वभावाचंच मला वाटतं आहे, कोणीतरी दिलंय मला हे देवाने, पण नाही, मला नाही आवडत कुरकुर करायला.
आणि
आणि मला असं वाटतं जर माझी चिडचिड व्हायला लागली ना तर मग मी ते काम सोडावं. मग याचा अर्थ की आता मला नाही होत आहे, झेपत नाहीये, मला झेपत नाहीये. तर ते जेव्हा माझी चिडचिड व्हायला लागते, जी क्वचित होते, पण आता 7-8 वर्ष झाल्यानंतर होते, नाही म्हटलं तरी काम नाही, मग घरी बसवतात, ह्याची माझी चिडचिड उलटी होते की मग रोल कट होतोय का, मग त्याच्यापेक्षा मग सोडूच का.
कारण उद्या किती वाजता कॉल टाइम आहे आजपर्यंत माहिती नसेल लेडीज.
नाही, तसंच असतं, पण तसंच आहे, त्याची तुम्ही पूर्वतयारीच करा.
तयारी ठेवली.
मी खरं सांगू, युद्ध पातळीवरच तुम्हाला सिरियलमध्ये काम करायला जातं, मी तरी करते, मी माझी डिसिप्लिनच बदलते. कारण काय, फिल्ममध्ये काम करणं वेगळं, ते काही दिवसांचं असतं, पण सिरियलमध्ये काम करायचं म्हणजे तुम्हाला डिसिप्लिनच वेगळी करावी लागते. मला नाही मिळालेलं कॉल टाइम आता, आणि पहिल्यांदा मी खूप यांनाच म्हटलं मला कॉल टाइम आधी द्या वगैरे, मला लक्षात नाही आता बदलले नाही ना, आता हे 4 वर्षापूर्वीचं पण राहिलेलं नाही, त्याच्यामुळे आता असंच होणार.
डेफिनेटली. मला थोडंसं पात्राविषयी सांगा, काय छटा आहेत पात्रांच्या?
उमा म्हणजे माझं उमा सरदेशमुख नावाची बाई आहे, पंढरपुरात वाढलेली, पंढरपूरची आहे. तिचा संसार आहे, नवरा अतिशय गोड आहे, अतिशय गोड दाम्पत्य आहे. त्यांची मुलगी आहे मंजिरी, त्यांचा मुलगा आहे निखिल. आणि मंजिरीवर अतोनात प्रेम आहे तिचं, आणि कुठेतरी ना तिची पाठराखीण आहे आई, पाठराखीण आहे ती. आणि मंजिरी खूप करते याच्यासाठी. त्यांचे घरचे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांचा एक व्यवसाय आहे तो ओके ओके चाललाय. बरं, ह्या बाजूला ती जाऊबाई आहे जी धनाढ्यच आहे, म्हणजे खूप श्रीमंत आहे, आणि जे जॉईंट फॅमिलीचे प्रॉब्लेम्स असतात त्यात ते थोडेसे आहेत. आणि आता अर्थात उलगडत जाईल की राया कसा आमच्या आयुष्यात येतो आणि काय काय घडतं, मग जय येतो का आमच्या आयुष्यात, आता हे सगळे पुढचे प्रश्न आहेत.
निश्चित, निश्चित. शेवटी मला जाता जाता असं विचारायचं की आता जर आपण पाहिलं मराठी मालिकांमध्ये विशेषतः एक डंका जो वाजतो तो महिलांचा वाजतोय, म्हणजे प्राधान्य किंवा प्रमुख ठिकाणी कोण आहे तर महिला आहेत. पुरुष आता हळूहळू काय म्हणतात त्याला बाजूलाच सारल्यासारखं झालेलं आहे. ते महत्वाचे आहेत, परंतु स्त्री वादी सगळ्या मालिका होत आहेत किंवा ही इंडस्ट्री होते, याच्यावर तुमचा विश्वास आहे का आणि किती व्हायला पाहिजे?
होतं, पण पूर्वी तसंच होतं. म्हणजे मध्ये कसं आहे की खूपच स्त्रिया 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 होत होतं, म्हणजे अगदी लेडी स्पेशल आणि हे आणि ते. पण नाही, असं नाही, मला आमच्या शो मध्ये तर अजिबातच वाटत नाहीये. या मुलांना अतिशय उत्तम रोल दिलेले आहेत. आणि माहिती नाही, पण मी नाटकातनं सुद्धा जेव्हा कामं करायची ना मध्यवर्ती, तेव्हा ते महिलांचे म्हणजे मध्यम वर्गीय महिलेचे प्रॉब्लेम हेच नाटकाचं कदाचित तो सारांश असायचा. त्याच्यामुळे प्रत्येक हे बघ, काय मालिका काय काय कुठली कलाकृती जी आहे ना, ती आपल्या समाजाचं दर्शन कुठे ना कुठेतरी घडवत असते. आज स्त्री बाहेर पडली आहे घराबाहेर, सगळ्याच बाजू सांभाळते, कामही करते, हे करते, बरं नुसतंच काम नाही करते, करिअर करते, तर त्याचे पडसाद कुठेतरी तुम्हाला मालिकेमध्ये येणारच ना. म्हणजे कर्तृत्ववान स्त्री, मग ती पंढरपुरातली असो नाही तर आणखीन तिसरीकडची असो किंवा शहरातली असो, म्हणजे बॅकड्रॉप फक्त बदलतो पण स्त्रीचं मेन हे तेच राहतं ना.
मला वाटतं ही मालिका सुद्धा तेच दर्शन घडवेल तुमच्या माध्यमातून आणि खूप खूप शुभेच्छा मालिकासाठी आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaशी.
खूप धन्यवाद.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.